नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आजचा आपला जो व्हिडिओ आहे ते सारखं आपण म्हणत होतो की मीटर घोटाळा, मीटर घोटाळा दहिसर RTOमधला हा घोटाळा झाला आहे का? झालेला आहे. ह्यांच्यावर कारवाई करायला लावायची आहे का? लावायची आहे. तर आपण काही अर्ज केलेले होते, तक्रारी तर आपण केलेल्याच आहेत आणि आपण त्यांना माहिती मागितलेली होती. माहिती जरा त्यांनी दिलेली नाही बरोबर, पण ते आपण काढून घेऊ त्यांच्याकडनं माहिती आणि कारवाई तर त्यांच्यावर करायलाच लावू. तर आज त्यांनी आपल्याला ही माहिती दिलेली आहे. त्यांना आपण विचारलेलं होतं 17/2/2025 ते 18/2 28/2/2025 ह्यापर्यंत एकूण किती रिक्षांच्या टेस्ट झालेल्या होत्या, तर त्यांनी स्पष्ट लिहिलेलं आहे 9079 व टॅक्सी 110 अशा एकूण 9189 म्हणजे 90. आणि आपण त्यांना मॅन्युअल रजिस्टरची नोंदीची पेज मागितलेली होती. आपण काय पैसे त्यांची फी असेल ती भरण्यासुद्धा तयार होतो, पण त्यांनी सगळे उलटे सुलटं उत्तर दिलेत, पण देऊन द्यात. आपणाला ही एका तारीख मिळालेली, बाकीचे अजून 3 तारखांचे मिळालेले नाहीत. तर एक अधिकारी जर 2 अधिकारी असतील तर त्यांच्या ड्युटीच्या वेळेत म्हणजे सर्वसाधारणपणे 6 तास 8 तास त्यांची पासिंगची ड्युटी असते, त्यावेळेत 2 अधिकारी 180 ते जास्तीत जास्त 200 गाड्यांनाच पासिंग सील मारू शकतात. ह्याच्या पलीकडे ते कामच करू शकत नाहीत. मग आता ही 10 दिवसाची आकडेवारी आहे. मग समजा जरी ह्यांनी 4 अधिकारी नेमले असतील तर समजा दररोजच्या 400 गाड्या पास होतील. म्हणजे एक गाडी सोडताना त्या ठिकाणी आणि एक इथं गाडीच्या ह्या पॉईंटला मीटर पॉईंट आहे का सील मारणं वगैरे ही प्रक्रिया चालते. परंतु ह्यांनी फक्त 10 दिवसात जवळजवळ 10,000 मीटर ही पासिंग केलेली आहेत. आणि त्यात काय पावत्या अशा आमच्या निदर्शनास आलेल्या आहेत की त्या अधिकाऱ्यांच्या ज्या सह्या आहेत त्या आतल्या कागदपत्रावर म्हणजे बाकीचे जे काय ऑफिशियल पेपर असतात त्याच्यावरती सह्या वेगळ्या आहेत आणि मीटर पावतीवरती सुद्धा सह्या वेगळ्या आहेत. तर हा एक महत्त्वाचा मुद्दा त्यांचा आपण कायद्यानंच हे मिळालेलं आहे, हे बेकायदेशीरच भाडं झालेलं आहे, बेकायदेशीर यांनी पासिंग केलेलं आहे. MMRDAच्या बैठकीचा ठराव होता, त्या ठरावाची पुन्हा मान्यता होती आणि आम्ही शासनाला बी विनंती केलेली होती 1 मेपासून रिक्षाचं पासिंग करा मीटरचं, आणि ह्यांनासुद्धा काय आदेश होते ह्यांनीसुद्धा काय पाळलेले नाहीत. बरेच त्यांनी केला आहे घोटाळा. त्यांना वाटलं होतं की आता आपलं काय आमचं कोण काय हे करतं आहे आणि काय करतं आहे आता, आणि 300 रुपये प्रत्येक गाडीचे घेतलेले आहेत. हेही प्रत्येकानं लक्षात ठेवा. 250 रुपये 300 रुपये हे गुरु लोकांनी घेतलेले आहेत. आता तुम्ही म्हणणार हे बाहेरचे गुंड कुठले असतात, ह्या रिक्षावाल्यांच्या नेत्यांची माणसं असतात तिथं, आणि RTवाल्यांना तीच लोकं पाहिजे असतात, कारण त्यांच्यामुळं त्यांना फायदा होत असतो, हे मात्र लक्षात ठेवायचं आहे. तर आपणाला ही माहिती मिळालेली आहे, बाकीची माहिती अजून आलेली नाही, ते देतील. त्यांना पत्र, मला एक पत्र द्यावं लागेल त्यांना, आणि रेकॉर्ड तपासणीचं त्यांच्याकडून वेळ घ्यावी लागेल. आणि त्यांना कारण काय आहे, आम्ही त्याच्यात महत्त्वाचं मागितलेलं होतं, ह्या 10 दिवसाच्या कालखंडात जे तुम्ही त्यावेळेत ह्या 10 दिवसात तुमचं मॅन्युअल रजिस्टर आहे त्याच्या छायांकित प्रती द्या. मग तुमची काय 50 पानं असून द्या, 100 पानं असून द्या, 2 रुपयाने फी भरावी लागते आम्ही. आणि ते उत्तर त्याने दिलेलं नाही. त्यांनी सांगितलं मोठी विस्तृत माहिती आहे आणि तुम्हाला जर ती माहिती पाहिजे असेल तर अगोदर आम्हाला कळवा, आणखीन आम्ही उपलब्ध करू, फी भरावी लागते. आपली तयारी आहे, मी त्यांना पत्र देणार आहे आणि ती मॅन्युअल रजिस्टरची पेज हवीच आहेत, हेही तितकंच खरं आहे. आणि आपण काही अधिकाऱ्यांची नावं मागितलेली होती, तर त्यांनी आपणाला दुसऱ्या महिन्यातली नावं म्हणजे 14/2/2025, म्हणजे 1/2/2025 ते 30/2/2025 ह्या महिन्यात ज्या काय अधिकाऱ्यांच्या दुटी असतात, तर हे आपणाला त्यांनी दुट्याची नावं दिलेली आहेत. ही नावं दिलेली आहेत त्यांनी त्या पत्रात. म्हणजे आता काय हे सगळेच अधिकारी काही मीटरला पासिंगला असतात असं काही नाही, पण ह्याच्यातले काय वाहन टेस्टिंग पासिंगला बी असतात किंवा काही असतात, तर ते आपणाला त्यांच्या सह्या वगैरे बघून तपासून आपण मुख्यमंत्र्यांचा प्रस्ताव देणार आहे की आता आमची निलंबनाची मागणी होती, परंतु ह्यांना सेवामुक्त करा, सेवामुक्तच करा. हे घोटाळेबाज अधिकाऱ्यांना आहेत ना, सेवामुक्त करा. हे आपणाला तसं हे बघा, हे रीतसर पत्र आहे, त्यांनी दिलेलं आहे. माहिती ह्यांनी कन्फ्यूज करण्यासारखी दिलेली आहे की आता हे डाव अंगलटी येणार आहे म्हणून. कारण ह्यातल्या 4 अधिकारी कोणतरी असतील की त्यांनी 10 दिवसात जवळजवळ 10,000 गाड्या ही केलेल्या आहेत. तर आता बघूया, माहिती काढू, व्यवस्थित प्रस्ताव करू आणि मग शासनाकडं आपण आता त्याच्यात थेट मागणी राहणार आहे, सेवामुक्त करा. कारण निलंबन आता ह्यांना निलंबन केलं तरी पुन्हा हे अधिकारी मॅटकडं वगैरे जातात, आणखीन पुन्हा त्यांना पळवाटा त्यात मिळतात, तर ह्यांना सेवेतूनच मुक्त करा. जवळजवळ हे कोण 4-5 अधिकारी आपल्याला मिळतील आणि ह्याच्या कायदेशीर बाबी पूर्ण करून ह्यांच्या ज्या माहिती आहेत त्या आपण त्यांना एक आता मला पत्र द्यावं लागेल की आम्हाला त्या रजिस्टरच्या हे पाहिजे, तर आम्ही ह्या वेळेला येतो आहे, तुमची काय फी असेल ती भरू आम्ही. ती काय तासावर फी असते आणि ते रजिस्टरसुद्धा झोपड्यात आहे, त्या RTOमध्येच नाही. आणि बरेचसे शिक्के असेच मारलेले आहेत, ह्या गोष्टी आहेत आणि मीटरच्या ह्याच्यात जे घावलेले आहेत आणि हे खोटं काम करतात. तर बघूया आता मी अर्ज लिहिणार आहे, माहिती आल्यावर तुम्हाला सांगू आणि मग आपण त्याच्यावरती चांगला प्रस्ताव करून आता निलंबनाची कारवाई शब्द येणार नाही. ह्यांना सेवामुक्त करा, ह्यांना सेवेतनंच काढून टाका, असली लोकच नको आहेत. कारण जर हे बेकायदेशीर काम करत असतील, लाच खाऊन काम करत असतील, तर अशा अधिकाऱ्यांची काहीही जरूरत नाही. तर पुन्हा आणखीन ही बघा पत्र आहे, 14/2/2025 आपल्याला मिळाले आहे बघा काही. म्हणजे ह्यातल्या आता चार अधिकारी असतील कोणतरी त्या महिन्यात मीटर पासिंगला आणि 10 दिवसात जवळजवळ 10,000 गाड्या केल्यात. आणि मग आतल्या रेकॉर्डावरती सह्या एक आहे, बाहेरच्या मीटर पावतीवरती सह्या एक आहे. मग त्या सह्या कोणी मारले, शिक्के कुठं होते? पण त्या झोपड्यात मात्र हा झोल झालेला आहे आणि निश्चित चौकशी करायला हव्या आणि ह्यांना सेवामुक्ती करा म्हणून आमची आता इथून पुढं मागणी राहील. धन्यवाद. Much vale mokashi. YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.